इगतपुरी तालुक्यातील मुंडेगाव येथे शासनाने मेसर्स जिंदाल कंपनी लगतच्या गायरान जागेत फिल्म सिटी चित्रनगरी उभारण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र या निर्णयाला स्थानिक प्रकल्पबाधित व्यावसायिक शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवलेला असून त्यांनी शासनाकडे आपली व्यथा मांडली आहे. गेल्या 30 वर्षांपासून या जागेत प्रकल्पबाधित शेतकरी किराणा दुकाने, टपऱ्या, हॉटेल, भाजीपाला विक्री, केशकर्तनालय असे छोटे मोठे उद्योगधंदे करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत. शासनाने यापूर्वीच या शेतकऱ्यांची 400 ते 500 एकर शेती जिंदाल कंपनीसाठी संपादित केली आहे. त्यामुळे या व्यवसायांवरच त्यांचा जगण्याचा एकमेव आधार आहे. शेतकऱ्यांनी मांडलेल्या निवेदनात नमूद केले आहे की जर सरकारने फिल्म सिटीचे कामकाज या जागेत सुरू केले तर त्यांचे व्यवसाय आणि घरे उद्ध्वस्त होऊन कुटुंब रस्त्यावर येईल, उपासमारीची वेळ येईल. त्यामुळे शासनाने प्रकल्पासाठी हीच जागा न वापरता प्रकल्प बाधितांच्या सुरू असलेल्या व्यावसायिक जागा अबाधित ठेवाव्यात, अशी मागणी त्यांनी केली आहे. तसेच जर फिल्म सिटीचा प्रकल्प सुरू झाला तर मुंडेगाव येथील प्रत्येक कुटुंबातील एका तरुणास रोजगार देण्यात यावा, अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. हे निवेदन सीटूच्या वतीनं इगतपुरीचे तहसीलदार श्री अभिजित बारवकर यांना सादर करण्यात आले. त्याप्रसंगी सीटूचे जिल्हा सचिव कॉम्रेड देविदास आडोळे, जिल्हा परिषद सदस्य उदय देवराम जाधव, तसेच प्रकल्पबाधित शेतकरी comrade Raju Gatir, comrade Gopinath Gatir, comrade Krishna Gatir, comrade Navnath Gatir, comrade Bajirao Gatir, comrade Santosh Ambekar, comrade Bharat Gatir, comrade Shravan Ghotkar, comrade Namdev Gatir, comrade Yadav Gatir, comrade Maruti Gatir, comrade Dinesh Kadu, comrade Tulsabai Rokade, comrade Sanjay Rokade, comrade Govind Bhatate, Arun Gatir आणि इतर शेतकरी उपस्थित होते.
जिंदाल येथे होऊ घातलेल्या फिल्म सिटीला मुंडेगाव येथील व्यावसायिक शेतकऱ्यांचा विरोध असून गेल्या 30 वर्षापासून हे मुंडेगाव येथील जे काही भूमिहीन शेतकरी हे आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी टपरे, हॉटेल्स, भाजीपाला, किराणा दुकान, केस करण्यासारखे दुकानं टाकून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असतात. तसेच या जागेमध्ये घरे बांधून राहत असतात. परंतु शासनाने आत्ताच जाहीर केल्याने, फिल्म सिटीचं कामकाज जाहीर केल्याने हे जे काही व्यावसायिक शेतकरी यांचं कुटुंब उद्ध्वस्त पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. यांना उघड्यावर राहण्याची वेळ येणार आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे का सरकारने जे काही फिल्म सिटी बांधायची असेल, त्याचे काही व्यावसायिक शेतकरी आणि ज्यांचे घरे आहेत या सर्वांची जागा सोडून कामकाज करावं अशी मागणी आहे. आणि हे सर्व टपरीधारक सीटू संघटनेचे सभासद असून जर सरकारने यांना जर जागा सोडली नाही तर सीटू संघटनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार.